मी ह्या दोन चार दिवसामध्ये दहा दिवस फिरायला जाणार आहे भावांनो, आणि त्याच्यामुळे माझ्या फॅमिलीला नेऊन सोडायचं होतं बघा माहेरामध्ये पुसदला.
चला जा भोसड़ी के।
पातोंड्याच्या नदीवर पोहोचलो, तिथं न- नदी पाहत होतो. तेवढ्यामध्ये फॉलोअर्स भाऊ भेटले होते, त्यांना हाय हॅलो केलं आणि हाय हॅलो करून भावांनो आपल्याला जायचं होतं बघा पुसदला. नंतर काय थोडंफार नदी उतरून बघितली आणि तेवढ्यामध्ये आपण पोहोचलो बघा डायरेक्ट बेलोऱ्याच्या पुढे अनसिंग हायवेला वाशिम. नंतर काय भावांनो, माझा गोल्या तर एवढी मस्ती करायला लागला होता की काय, हे तर आज एक ना एकशे एक टक्का माझ्या गाडीतले पूर्ण फुलं बाळं तोडूनच काढणार आहे. लय आगाऊ आहे बियेना.
ये भगवान क्या जुल्म है।
आणि हे ज्या वेळेस माझ्या गाडीत बसते भावांनो, त्यावेळेस काय ना काहीतरी तोडूनच टाकते. बघा याची कशी चालली मस्ती इकडं. नंतर काय जेसीबी वगैरे ओव्हरटॅक केलं भावांनो, खंडाळ्याच्या घाटाचा मस्त आनंद घेत पोहोचलो बघा डायरेक्ट आपल्या पुसदमध्ये. छत्रपती शिवाजी चौकामध्ये एंट्री केली भावांनो, डायरेक्ट पोहोचलो बघा महात्मा गांधी चौकामध्ये. आणि महात्मा गांधी चौकातून आपल्याला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, माझ्या गोल्याला दाखवायचं होतं. दवाखान्यामध्ये गेलो भावांनो, तिथं माझ्या गोल्याचा दवाखाना वगैरे केला आणि दवाखाना करून भावांनो आजच आपल्याला यायचं होतं रिटर्न हिंगोलीला. आणि सिरसम मार्गे मी हिंगोलीला आलो. सिरसममध्ये माझा फॉलोअर्स भाऊ भेटला होता आणि असंच प्रेम राहू द्या भावांनो. चला भेटू पुढच्या भागात.